आजपर्यंत आपण प्रमिला छंदमध्ये तीनशे सत्याहत्तर व्हिडिओ बघितले. आज थोडासा वेगळा व्हिडिओ करूया. स्त्री जन्मावर बरंच कोणी कोणी काय काय बोलत असतं, पण आज मला थोडंसं वेगळं बोलायचं होतं की स्त्री ही कशी असते, काय असते, तिला उपमा काय काय द्यावी ते कमी पडतं. बघा ना, दत्तजयंती आली ती पाळणा करते, अभंग करते, कीर्तन करते, आहे की नाही? दत्त दत्त लागे मना माझ्या छंद, दृढ प्रेमबंध माते सम. माता अनुसया पिता अत्री ऋषी, जन्मले देवर्षी सुखदाई. गुरुचरणांचे होताच हा स्पर्श, मुक्ता म मक मक्तामणी हर्ष भक्तिभाव. तूच माता पिता सद्गुरुनाथा, नमवितो माता पादुकांसे. श्री गुरुदत्त मंत्र अलौकिक, चरित्र मौखिक एकमुखी. पुढे चार स्वान गोमाता जवळी, विभूती कपाळी शोभतसे. दत्त जयंती गेली. अनेक प्रकारे स्त्री सगळे सणवार साजरे करत असते. स्त्री ही एक त्यागाची मूर्ती असते. स्त्री ही त्याग, विश्वास, नम्रता, श्रद्धा व सुजाणपणा यांची मूर्ती आहे. मुलगी शिकली, प्रगती झाली. अबला नारी सबला तू नारी, नाही चिंगारी तू. वातीला किती वेळा पीळ देऊन छान वात बनवली जाईल? स्त्री पणतीतील वातीप्रमाणे नित्य जळणारी आहे. स्वतःला अंधारात अंधाराला दूर करून इतरांना प्रकाश देणारी, तिच्या इच्छा, अपेक्षा, आकांक्षा, स्वप्नांची आहुती देते. स्वतः लढतच असते स्त्री, पण तिला ही प्रकाशाची गरज असते हे मात्र कुणाला समजतच नाही. जसा स्त्री जन्म होतो तेव्हापासूनच तिची झुंज सुरू होते. गर्भातच कोणी तिला तिचेच मारून टाकायचा प्रयत्न करतं. जर त्याला म्हणतात भ्रूणहत्या. जर जन्मही झाला नाही नाही तर काय मुलगी येणार आहे का तुमच्या घरात? नाही ना. जर जन्मही झाला तरी गरिबीची परिस्थिती असली तर तिच्या आशा अपेक्षा तिथेच थांबतात. जर श्रीमंत घराचे लाडही होतात, छान घराघरात फिरते, घुंगराचा नाद गुंजतो, तिचा मधुर आवाज, बोलणे, गालात गोड असणे, लाजणे असे अनेक हात हावभाव, तसतशी ती मोठी होत जाते. शाळेतील, कॉलेजातील तिचे कर्तव्य, व्यक्तिमत्व घडत जाते. तिच्या गुणांनी ती अनेक क्षेत्रात कार्य करू लागते. पण ती जरी स्वकर्तृत्वाने कार्य करूही लागली तरी पण आजकालचा जमाना तिला जगू देत नाही हो. अनेक क्षेत्रात म्हणा, रस्त्यावर म्हणा, तिच्यावर अत्याचार, बलात्कार असे अनेक प्रकार घडत असतात. एक ना एक एक दिवस रोज काही ना काही, काही ना काही तिच्यावर आरोप येतातच, काही ना काही तिच्याबद्दल असतंच. बघा ना, एक ना एक यात बळी पडते. ती कशी जगत असेल हे तिच्या वेदना भावना कोणी समजून घेतं का हो? मुलगी वयात आली की तिचा विवाह केला जातो, पण तीही किती आईवडिलांच्या इच्छेसाठी तयार होते. विवाहानंतर तिच्या जबाबदाऱ्या वाढतात, नातेसंबंध वाढतात, तिला एक नवीन घर मिळतं, नवीन नातं मिळतं. मुलगीची ती पत्नी होते, सून होते, आई होते, आत्या होते, बहीण होते, काकू होते, मामी होते, वहिनी होते, सासू होते, आजी होते वगैरे अनेक नाती निभवत निभवत मी एक दिवस ती म्हातारी होते. एकही नात्याला तडा गेला तरी सर्व बोजा तिच्यावर येतो. जर पतीची साथ तिला मिळाली तर तिचे जीवन संसार चांगलाच होतो. ती सर्व गुणसंपन्न असते. दोघं घराची इज्जत नेहमी सांभाळत असते. पण यातूनही ती स्त्रीला पतीचा बाकी कोणाचा साथ नाही मिळाला तर तिचे जीवन कसे असते? किती दुःखी होते, मनाला किती वेदना होतात. अनेक ठिकाणी धडपडते, अनेकांकडून मदतीचा हात मागते. कधी कधी तिला हे जीवन जगणे नकोसे वाटते. तिने किती सहन करते ती माहीत नाही. लोक तिची मजा घेत असतात, पण त्यातील जर काही हिमती कष्टाळू असल्या तर त्या स्वविश्वासाने स्वतःचे अस्तित्व निर्माण करत असतात. स्त्रीपणाचा तिचा खरा रंग दाखवते. ती तिच्या हिमतीने धाडसाने जगत असते. आपल्या मुलांना सांभाळते, आपल्या नातवंडांना सांभाळते, आपल्या मुलांना आपले अनुभव सांगते, आपल्या नातवंडांना ती सांभाळते. स्त्री ही माणूस आहे. स्त्रीचे अनेक रूप आहे. ती प्राचीन काळापासून दिसत आले आहे. नाही नाही स्वातंत्र्य महिरती असे मनूने सांगितले आहे. पुराणात कालील सनातन कर्मठ संस्कृतीमुळे स्त्रीचे स्वातंत्र्य लयाला गेले आणि तिचे परावलंबन सुरू झाले. पुरातन काळात डोकावले तर तेव्हाची स्त्री ही वेदनाशास्त्र संपन्न आढळते. तिला शास्त्र शास्त्राशास्त्रांचे शिक्षण दिले जात असे. गार्गी, मैत्रेयी यांच्यासारख्या वेदशास्त्र निपुण, कैकईसारख्या युद्धशास्त्रात कुशल असणाऱ्या स्त्रिया सर्व प्रकारच्या विद्याकलात पारांग पारंगत होत्या. आज आपण बघत आहोत की जगात सर्व क्षेत्रात स्त्रियांचे स्थान, योगदान खूप मोलाचे आहे. तसेच साहित्य क्षेत्रही असे अनेक स्त्रियांनी मोलाचे योगदान दिलेले आहे. याची सुरुवात श्री सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षण प्रसारक, सुधारणा समाजसुधारक महिला, ज्यांनी स्त्रियांबद्दल चूल आणि मूल ही भावना मोडीत काढत सावित्रीबाई फुले यांनी स्वतः शिक्षण घेऊन घराबाहेर निघाल्या. तेव्हा लोकांच्या शिव्या, दगड, शेणाचा मारा खाऊन सहन करून या अडचणीतून मान करत मात करत आपले ध्येय गाठले. शाळा सुरू केल्या, मुलींना शिकवले, शिक्षणाचा पाया रोवला, स्त्रियांना सन्मानाचे जीवन मिळवून दिलं. आज आजची स्त्री ही कोणत्याही क्षेत्रात मागे नाही. स्त्रियांची जीवनशैली त्यांनी पूर्णपणे बदलून टाकली. अशा स्त्री शिक्षणाची आराध्य दैवत, भारतातील प्रथम शिक्षिका म्हणजे आणि मुख्याध्यापिका स्त्रीवरील अन्याय हा सनातन विषय होता. भारतीय स्त्रीवरील अन्याय, विषमता, गुलामगिरी यावर निंदालस्ती केली जात होती. स्त्रियांची बुद्धिमत्ता ही निसर्गातच असते असे महाकवी कालिदासानं म्हटलं आहे. पुरुषांच्या बरोबरीने समाजात अनेक क्षेत्रात स्थान घेणारी स्त्री हल्ली ती जन्मासाठी स्त्रीभ्रूणहत्या यासाठीच लढताना दिसते. गर्भाशयात आल्यापासून ते जन्म होईपर्यंत एवढेच काय, ती आयुष्यभर ती लढतच आपले रंग रूप दिसून येत आहे. भारतीय स्वातंत्र्यानंतर लोकशाहीचे शिक्षणाचे महत्त्व पटू लागले. स्त्रीमध्ये बदल घडू लागला. स्त्रीकडे माणूस म्हणून पाहताना स्त्रीला स्वतःची व अन्यायाची जाणीव होऊन स्वतःच्याच अस्मितेसाठी ती संघर्ष करते. स्त्रियांच्या अतिरिक्त बंधनामुळे तिचा श्वास गुदमरू लागला. स्त्री शिक्षित झाली, अर्थार्जन करू लागली तेव्हा तिने मोकळा श्वास घेतला. तरीही तिची तारेवरची कसरत चालूच आहे. स्त्री पुढे अनेक संघर्षाचे सामने करत असे. भारतीय समाजातील अशा भावनिक गुंतागुंतीचे चित्र आजही दिसून येते. आजची स्त्री ही डॉक्टर, इंजिनियर, शास्त्रज्ञ, वकील, प्रशासकीय अधिकारी वा आमदार अशा महत्त्वाच्या पदावर काम करीत असली तरी या कर्तबगारीपेक्षा ती घरकाम किती करत यावरून समाज तिचे मोठेपण व कर्तृत्व आजही ठरवतो. Kiran Bedi, Kalpana Chawla, Indira Gandhi, Anjali Bhagat, P T Usha, doctor Rani Bang doctor Anita Avachad, Sunita Amte इत्यादी अशा क्षेत्रात भरारी मारलेल्या स्त्रियांनी आपले वर्चस्व सिद्ध करून दाखवलं आहे. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः हे वचन सिद्ध करून दाखवले आहे. प्रत्येक स्त्रीकडे, मग ती ग्रामीण असो किंवा शहरी असो, तिच्यात एक अशी सुप्त शक्ती, रंग असतो की कोणत्याही येणाऱ्या संकटाशी दोन हात करू शकेल. निसर्गानेच तिला ही शक्ती दिली आहे. आज स्त्रीला असे स्वातंत्र्य हवे आहे. स्त्री सौंदर्याची खाण, परमेश्वराचे वरदान. स्त्री तू असे नारायणी, पूजनीय कधी शांत तर कधी दुर्गेचे रूप असलेली प्रेमळ आनंददायिनी, सदा वंदनीय तू, कर्तव्यदक्ष, जबाबदारी सांभाळणारी, वात्सल्य ममतेची त्यागाची मूर्ती, मुलांचे पालनपोषण करणारी, सर्व क्षेत्रात सदा पुढे असे महान कीर्ती तुझी. स्त्रीच्या निर्मितीत ईश्वराने सर्व गुणधर्म दिले. ती सर्व परिस्थितीला सामोरे जाण्याची शक्ती. स्त्री नाजूक, कोमल, मजबूत असणारी. स्त्रीचे अश्रू तिला एकटेपणा ते देत असतो, पण ती कधी तक्रार न करता प्रेमभक्तीने पुढे चालते. स्त्री प्रत्येक पुरुषाची ताकद बनते. उदास असताना ती प्रोत्साहित, आनंदित करून सदा हसवते व परिवाराला हसवते. असे सर्व सहनशक्तीने सहन करून ती प्रेम देणारी. अनेक तुझे रूपरंग, आई, लेक, बहीण, मैत्रीण, पत्नी हे सर्व नाते निभावते.
आई वडिलांची तू शान, घरातील पणतीची ज्योत, देशाचा तू अभिमान, जीवनाला कर प्रकाशित. ही उत्कृष्ट कलाकृती, भगवंताची सगळ्यात उत्कृष्ट कलाकृती म्हणजे स्त्री आहे. सण वार हवन नको, शेजारी पाजारी सगळं सगळं ती बघत असते आणि अशा स्त्रीला आज सगळ्याकडे बहुमान मिळत आहे. बहु याच्याने पण काही ठिकाणी तिला खूपच कुचंबितपणाने वागवण्यात येते. असे न करता तिला व्यवधित व्यवस्थित आदराने मांडले गेले पाहिजे. अशा स्त्रीचा आदर ठेवणारे घरही पुढे जाते आणि मानही तिला मिळतो. देशही आपला भारतीय देशही पुढे जाईल. सगळ्यामध्ये कर्तृत्ववान अशी स्त्री तारेवरची कसरत करून पुढे जात असते. आज मुलींना सावित्रीबाईंनी जे शिक्षण दिलं त्याच्यामुळे खूप छान अशी स्त्रीही पुढे गेली आणि आज भारतीय स्वाभिमान असणारी नारी आपल्याला दिसत आहे. तुम्हाला आवडलं तर बघा Pramila Chhand, प्रमिला.
अनेक क्षेत्रात गाजवणारी ही स्त्री बघा ना, कुठे कुठे काय काय नाही केलं तिने, तरीसुद्धा समाजामध्ये तिला किती किंमत आहे हो, किती तिला हे करतात. तिने लेकीलासुद्धा किती छान घडवलं. एक दिवस तिची लेक तिला काय म्हणते की एक दिवस लेकीला आई हळूच बोले, रांधा वाढा उष्टी काढा, दुसरे मी काय केले गं? लेक म्हणे हसून, लो श्लोक ओव्या सुरेल गाणी तूच ना आम्हा ऐकवलेस. अगं असं कसं म्हणतेस? माझी डॉक्टर तनुजा तर तिने एक कविताच लिहिली. ती म्हण तिने काय सांगितलं माहिती आहे? तेवढे त्यांचे सत्याहत्तर व्हिडिओ केलेस कोणाची मदत न घेता. तू काय कमी आहेस? तूच ना आम्हाला शिकवलं. स्वच्छ वाणी सुरेल शब्द भांडार तू खुले केलेस. तुझा स्वयंपाक बघून बघून मलाही लागली गोडी. तुझ्यातली अन्नपूर्णा माझ्यातही आली थोडी. संस्कार वर्गात नाही आई जावे लागले आम्हाला. कसे गावे कसे बोलावे ठेवा तुझा सर्वांना. तू सुद्धा संस्कार वर्ग घेते की नाही? सगळ्यांच्या मुलांना शिकवते आहे, चांगलं वळण लावते आहे, किती सुंदर छान करते आहे. तेव्हा नव्हते यूट्यूब तरी तू यूट्यूबला व्हिडिओ टाकते की नाही? तेव्हा नव्हते गुगल, तो आता आहे की नाही? तरी काही अडले नाही गं. तुझ्यासोबत बोलताना गोष्टी कधी संपल्या नाहीत. सण सोहळे लग्न कार्य तुझे इंटरव्ह्यू मॅनेजमेंट जमा खर्च देणे घेणे तूच शिकलीस. ॲडजस्टमेंट आमच्या छोट्या छोट्या दुखण्यांसाठी डॉक्टर आमचा तू होशी. ओवा हळद शेपा हरवंडा आजही अशी माझ्यापाशी. तुझी रांगोळी तुझे भरतकाम कलात्मक शिकवून गेली. माहीत नाही कशी केव्हा सुंदरता या जीवनी आली. पही पाहुणा वाढो म्हणून कंटाळा नाही येत. माणसं जोडण्याची कला जणू जगण्यातच भागवी. तरी आई आता असं कसं म्हणते? आयुष्य मी काय केले तुझ्यासाठी? काय गं आई, माझ्यातल्या कळीचे फूल झाले आहे की नाही? लेकसुद्धा आपल्या आईला अशी म्हणते. तसं माझ्या लेकीनेसुद्धा मला पाठवलं ही कविता, म्हणून मी तुम्हाला आज म्हणून दाखवली. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर. आवडलं तर बघा.